सुस्वागतम. Tharla tar mag मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता अर्जुन आणि सायली पार्टीमध्ये आलेले असतात आणि आता सायलीचा सर्व मान सन्मान जपत आता अर्जुन हा सायलीसोबत डान्स करतो. त्यानंतर अर्जुन म्हणतो की मिस सायली, मी आलोच जरा कपडे बदलून. तर आता इकडे अर्जुन जातात सायली विचार करते की अर्जुन सर इथे आल्यानंतर मला वाटलं होतं की त्यांचा तोल जाईल, पण अर्जुन सरांनी माझा मान सन्मान जपत माझी काळजी घेतली आणि आत्तासुद्धा डान्स करताना त्यांनी मला काही धक्का लागू नये यासाठी सुद्धा काळजी घेतली आणि हे फक्त अर्जुन सरच करू शकतात. इकडे आता अर्जुन जात असताना समोरून प्रिया ही एका वेटरच्या वेशात आता ताटामध्ये खाण्याचे पदार्थ घेऊन समोरून येत असते. अर्जुनला बघताच प्रियाला मोठा धक्का बसतो आणि प्रिया ही पटकन तेथून जाऊ लागते, पण त्याच वेळेस प्रियाच्या ताटातील टिश्यू पेपर खाली पडतात. ते बघून अर्जुन म्हणतो की एक्सक्यूज मी, आणि ते टिश्यू पेपर उचलून तन्वीच्या ताटात ठेवत म्हणतो की तुमचे टिश्यू पेपर पडले होते. पटकन आता तन्वी काहीही न बोलता तिथून निघून जाते. तेव्हा अर्जुन म्हणतो की ही बाई अशी का विचित्रसारखी वागते, नो thank you nothing, काहीसुद्धा न बोलता निघून गेली. इकडे आता सायलीला बघून तन्वी पटकन आता त्या जॉनकडे येते आणि त्या ज्यूसच्या ग्लासमध्ये ड्रिंक्स मिक्स करून आता तन्वी लगेचच जॉनला म्हणते की अर्जुन येण्याच्या आधी हा ड्रिंकचा ग्लास तू सायलीला नेऊन दे, आणि लगेच जॉन तो ग्लास आता सायलीला देतो. तर सायली म्हणते की दादा आभारी आहे, मला तहानच लागली होती, आणि पटकन एका घोटात आता सायली ते ज्यूस म्हणून ड्रिंक्स पिऊ लागते. इकडे आता साक्षी ही चैतन्याच्या घरून जाण्यासाठी तिची बॅग भरू लागते. तेवढ्यात साक्षीचा एक ड्रेस घेऊन येत चैतन्य म्हणतो की अगं साक्षी, हा ड्रेस राहिला होता. तेव्हा साक्षी चैतन्यकडे बघत विचार करते की मला थांबवायचं सोडून हा माझी बॅग भरायला काय मदत करतोय. इकडे पटकन आता साक्षी एक प्लान करते आणि अण्णाला फोन करण्याचे नाटक करत म्हणते की अण्णा मी येते, मी आता इकडे नाही राहत. तर लगेच साक्षी म्हणते की काय बोलताय अण्णा, तुम्ही 3-4 दिवस बेंगलोरला चालले? तर साक्षी म्हणते की नाही नाही अण्णा, मी एकटी कशी राहू तिकडे. तर लगेच चैतन्य हा साक्षीच्या हातातून मोबाईल घेतो आणि म्हणतो की नाही नाही साक्षी, तू आजारी असताना एकटी राहायचं नाही आणि तू इथेच राहा. तेव्हा साक्षीला सुद्धा मोठा आनंद झालेला असतो. इकडे आता सायली ही ड्रिंक्स घेतल्यामुळे तिला नशा चढू लागते, सायलीचे डोके गरगर फिरू लागते. तेव्हा आता तन्वी सायलीकडे बघत विचार करते की अर्जुन आता तुझी बायको बघ आता काही तमाशा करते ती. इकडे आता सायली ही थोडी पुढे पुढे चालू लागते. तर आता जॉन आणि तन्वी सायलीची मजा बघत तिच्याकडे बघू लागतात. इकडे आता ड्रिंक्स घेतल्यामुळे सायलीचे झोकांडे जाऊ लागतात. तर आता तन्वी ही पुढे पुढे येत तिच्या मोबाईलमध्ये आता सायलीची शूटिंग काढत असते. तर आता सायली एका ठिकाणी येऊन खुर्चीवर बसते. त्यानंतर आता सायली टाळ्या वाजून पार्टीमधील त्या लोकांना तिच्याकडे बोलावू लागते. त्यानंतर ते दोन माणसे आता तिच्याकडे येऊन टेबलवर बसतात. तर सायली म्हणते की मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे.
तर सायली त्यांना म्हणते की अर्जुन सर कुठे गेले, तुम्ही त्यांना बघितलं का? तर एक तो माणूस म्हणतो की त्या बाजूला गेलेत. तेव्हा लगेच सायली म्हणते की मला एकटे सोडून गेलेत का ते? तर आता तन्वी सायलीची ती सर्व शूटिंग काढू लागते. तर आता सायली रडू लागते. तर लगेचच ते लोक म्हणतात की अहो अर्जुन सर येतील, तुम्ही काही काळजी करू नका, पण मिसेस सुभेदार तुम्ही तुमच्या नवऱ्याला सर का म्हणतात? ते ऐकून आता सायली मोठमोठ्याने हसू लागते. तर आता तन्वी विचार करते की सायली आता त्यांच्या खोट्या लग्नाचं रहस्य नक्कीच सांगून टाकेल, पण तन्वी त्यावेळेस हसून तोंडावरती बोट ठेवत गप्प बसते. इकडे आता रविराज हा त्याच्या बेडरूममध्ये येतो आणि तिथे तन्वीचा लहानपणीचा फोटो रविराज आपल्या हातात घेतो. तर आता रविराज म्हणतो की तन्वी बाळा, मला तुझी खूप आठवण येते आणि तुझी खूप सवय झाली. तेवढ्यात सुमन तिथे येत म्हणते की भाऊजी तुम्ही तन्वीच्या रूममध्ये काय करताय? तर रविराज म्हणतो की या रूममध्ये आल्यानंतर मला तन्वी इथे असल्याचा भास होतोय. तेव्हा सुमन म्हणते की भाऊजी तन्वी ती ट्रिपला गेली तर तुम्हाला एवढा त्रास होतोय, तन्वी लग्न करून गेल्यानंतर तुमचं काय होईल? तर आता सुमन रविराजला म्हणते की तुम्ही खाली जाता का, मी तन्वीची रूम आवरते. तेव्हा रविराज म्हणतो मीच आवरतो ना, तन्वीच्या ज्या वस्तू आहेत त्याचं कपाट वगैरे सर्व काही मी व्यवस्थित करून ठेवतो. तर आता इकडे सायलीने तोंडावर बोट ठेवल्याचे बघताच आता तन्वी पुन्हा इकडे रिसेप्शनच्या टेबलवरती येते आणि पुन्हा एक ड्रिंकचा ग्लास भरवत तो जॉनला देत म्हणते की तन्वी काही बोलली नाही अजून, तेव्हा पटकन जा आणि हा ड्रिंकचा ग्लास तिला दे. तेव्हा आता जॉन तो ड्रिंकचा ग्लास दुसऱ्या वेटरकडे देतो आणि म्हणतो की पटकन हे सायली मॅडमला नेऊन दे. तर आता तो वेटर सायलीच्या टेबलवर ग्लास ठेवता सायली पटकन तो ज्यूस समजून तो ड्रिंकचा ग्लाससुद्धा एकाच घोटात पिऊन टाकते. इकडे आता रविराज हा तन्वीचे कपाट आवरू लागतो, तर तन्वीचे कपाटातील सर्व कपडे व्यवस्थित ठेवू लागतो. पण त्याच वेळेस आता रविराजची नजर तन्वीने ठेवलेल्या त्या लाल गाठोड्याकडे जाते आणि लगेच त्या गाठोड्याकडे बघत रविराज विचार करतो की हे गाठोडं कसलं इथं. इकडे आता सुमन ही पटकन खाली येते, तर नागराज हा खाली टेबलवर नाश्ता करत असतो. सुमन म्हणते की तुम्ही एक काम करता का, तुम्ही भाऊजींकडे जाता का? तर सुमन म्हणते की अहो तुम्ही भाऊजीची मदत करता का, ते तन्वीच्या खोलीची आवरावर करत बसलेत. सुमन म्हणते की बिचाऱ्यांना तन्वीची खूप आठवण येते आणि खूप इमोशनल झाले ते, तेव्हा म्हणून म्हणते की तुम्ही त्यांच्याजवळ बसा. तर आता त्या गाठोड्या शेजारी एक फाईलसुद्धा रविराजच्या डोळ्यासमोर येते आणि पटकन रविराज आता ती फाईल हातात घेतो. इकडे आता नागराजला लगेच तन्वीचे गाठोडे आठवते आणि पटकन नागराज दादा असे ओरडत आता त्या रूममध्ये येतो आणि आता रविराजने ती फाईल घेतल्याची बघताच नागराज पाठीमागून म्हणतो की दादा खाली तुझ्याकडे कोणीतरी आलंय आणि तुला बोलावतंय. तर रविराज म्हणतो कोण? तर नागराज म्हणतो मी नाही ओळखत त्याला. तर रविराज म्हणतो की हो आलोच, आणि रविराज ती फाईल परत तिथे ठेवून निघून जातो. तर इकडे नागराज पळतच येऊन ती फाईल आणि ते गाठोडं आपल्याकडे घेतो. तर आता नागराज ते गाठोडे कपाटावर फेकून देतो आणि म्हणतो वाचलो एकदाचा.
इकडे आता सायलीला अजूनच नशा चढलेली असते आणि तेवढ्यात अर्जुन हा सायलीकडे येतो. तेव्हा सायलीला नशा चढलेली बघताच, सायलीची ती अवस्था बघताच आता अर्जुनला त्याच्या डोळ्यावर विश्वास बसत नसतो आणि सायली आता अर्जुनला बघत म्हणते की अर्जुन सर, कुठे गेले होते तुम्ही? आणि सायली अडखळत बोलू लागते. सायली लगेच तो ग्लास रिकामा अर्जुन समोर धरते आणि म्हणते की तुम्ही नव्हते तेव्हा मी हा ज्यूसचा ग्लास सगळा पिऊन टाकला आणि लगेच सायलीच्या हातातून तो ग्लास खाली पडतो. तर सायली हसू लागते आणि म्हणते की ग्लास फुटला. तेव्हा अर्जुन अवाक झालेला असतो. हळूच आता अर्जुन सायलीला म्हणतो की तुम्ही काय पिलात आणि चला आतमध्ये. तर सायली म्हणते, नाही, मला इथेच बसायचंय. तर आता बाकीचे लोक त्यांच्याकडे बघू लागताच हसतच अर्जुन म्हणतो की बायको, तू तर खूप एन्जॉय करते आणि मजा करते. तर हसतच अर्जुन म्हणतो की चल बायको, आपण आतमध्ये जाऊ. तर सायली म्हणते की नाही, मला जेवायचंय. तर अर्जुन म्हणतो की आपण आतमध्ये ऑर्डर करू. तर सायली म्हणते, नाही, मला इथेच बसून जेवायचंय. तेव्हा आता अर्जुनच्या सुद्धा बात्या गोल झालेल्या असतात. त्यानंतर आता अर्जुन हा सायलीला घेऊन जाऊ लागतो. तेवढ्यात आता सायली दुसऱ्या टेबलपाशी येऊन त्या माणसाच्या हातातील जिलेबी आपल्या हातात घेते आणि म्हणते की मला हे खायचंय गोल गोल. आणि आता त्या टेबलला आता वेढा मारत सायली तो जिलेबीचा सर्व वेढा खाऊन घेते. तर अर्जुन हा त्या हाताकडे बघतच राहतो. त्यानंतर आता सायली ही रस्त्याने आता जाऊ लागते आणि अर्जुन आता सायली मागे सायलीला सांभाळण्यासाठी येत असतो. आता सायली रस्त्याने जात असताना भन्नाट डान्स करत एन्जॉय मजा मस्ती करत असते. तर आता अर्जुनसुद्धा सायली पाठीमागे येऊन सायलीसोबत मजा करत असतो. तर आता ड्रिंक्स करून अर्जुन आणि सायली एकमेकांसमोर येऊन आता सायली तिच्या प्रेमाचा कसा अर्जुन समोर इजहार करते हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.